आजकाल बाजारात अनेक भेसळयुक्त गोष्टी उपलब्ध आहेत, ज्याचा वापर किंवा सेवन केल्याने आरोग्याला हानी होऊ शकते आणि याचा परिणाम गंभीर होऊ शकतो. अनेकदा आपण काही गोष्टी घेताना त्याची पडताळणी करत नाही आणि त्यातच आपण फसले जातो. मग या दूध, पनीर, तांदूळ, अंडी किंवा सर्वात महाग मिळणारं केसरही असू शकतं. तर आज आपण भेसळयुक्त केसर कसं ओळखायचं याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. केसर खरेदी करायला गेल्यावर आधी केसर चाखून पहा. केसरचे दोन तुकडे करून जिभेवर ठेवा आणि हलकेसे चावा. चघळताना थोडा कडवटपणा आला तर समजून घ्या की हेच खरे केसर आहे. बेकिंग सोडा वापरूनही खरे केसर ओळखता येते. अशा वेळी एका भांड्यात बेकिंग सोडा पाण्यात विरघळून त्यात केसरचे दोन तुकडे टाका. जर केसरने पाण्यात लाल रंग सोडला तर समजून घ्या की ते भेसळ केसर आहे आणि जर पिवळा रंग सोडला तर ते खरे केसर आहे. केसरच्या वासावरूनही खरा केसर ओळखता येतो. अशा वेळी तुम्ही लक्षात घ्या की वास जर विचित्र आणि कडू असेल तर ते भेसळयुक्त केसर आहे आणि जर सुगंध थोडा मोहक असेल तर ते खरे केसर आहे.